काय घटना घडली तुमचं काय सर तसं माझ्याकडे एक दोन हजार पंधरा पासून दोन हजार पासून या तिथलं सिक्युरिटी आणि मेंटेनन्सचं काम आहे तर आतापर्यंत असं कधीच घडलं नव्हतं कोणतं दंबाजी करणं हे कारण जानेवारी महिन्या दोन हजार झालेला आहे या तालुक्याचे लोकप्रतिनिधी त्यांचा पी अशोक आहे कंपनीच्या पवळीतील ऑफिस ला जाण ती दंबाजी करणं त्याचे माझ्याकडे आधी मेल पण आहेत कंपनीचे अशोक ऑफिस ला आले होते दंबाजी केली असं एक वर्ष पण जानेवारी महिन्या पण चालले ते पाच नोव्हेंबरला साधारणतः विकास पवार नावाचा एक राष्ट्रवादीचा जिल्हा उपाध्यक्ष गुंड फोल याच्यावरती गुंड दाखवले विविध पोलीस स्टेशनला त्यांनी दंबाजी केली होती त्यांना परत तो आठ आला केली संध्याकाळी साडेपाच दरम्यान आमच्या इथं सिक्युरिटी काम करत असतो आणि कंपनीची लोक असतात बाकीची तर त्यांनी ते सिक्युरिटीला मारहाण केली तुझ्या मालकाला सांग सांगा मला घेऊन दोन लाख रुपये हप्ता पाहिजे नाहीत त्याला मी मारून टाकील जसं माझ सजोगला घडलं संतोष यांना देशमुखांस त्या पवनच्या किचून खून झाला म्हणजे मला पण अशी माझी भीती मला त्यांना संतोष देशमुख करायचा आहे रिवाल्म घडत आलेलं आहे तालुक्याच्या लोकप्रतिनिधी पी सरकारी अशोक आशोक सत्तावीस ऑक्टोबरला पवन इथे ऑफिस जातात काय ती जाऊन दंबाजी करतात काय आम्ही ऑफिस फोडणारे तोडणारे पा, पाच तारखेला परत पाच नोव्हेंबरला प्रयोग झाला होता ऑफिस तोडण्याचा त्यावेळेस फासला अठरा नोव्हेंबरला तोडफोड केली आणि जाताना तालुक्याच्या जा लोकप्रति नावाने तुम्हाला त्यांनी सांगितले पवन चक्की बंद करा हे करा तुम्ही काय करत नाही आणि मी मला संध्याकाळी अशोक गायवांचा फोन पवईच्या ऑफिसला जात तिथल्या व्यवस्थापन झाला तुम्हाला सांगितलं होतं आम्ही आता तुम्हाला दाखवलंय पुढच्या वर्षात माणसाला हे तुमच्या कंपनीच्या कामकानला मावू तुमच्या पवनचक्कीचा प्रोजेक्ट फोडून टाकू तुमच्या पवन चक्क्या पाडू ती प्रकार चक्क्या गेलय म्हणजे नेमकं तुम्हाला करायचंय काय एक सोसाहेब अशी भीती वाटायला गेली उद्या उद्या आमच्या जीवाचं काही बळ वाट होतं काय आता पण दास अनुभव कधी झाला नव्हता दोन सोळा पासून काम करतो त्यांनी तालुक्यात दोन आमदार बदलले तीन आमदार बदलले असं कोणी येऊन डायरेक्ट असं कधीच काही केलेलं नव्हतं आणि हे वाळ वाह घडते वा जानेवारी महिन्यापासून घडत निवड जाऊ द्या आज बंद होतील उद्या बंद होतील पाच दिवशी बंद होतील त्यांना निरोप पाठवले त्या गोष्टी केल्या पण त्यात काही बदल झाला नाही आणि आता तुम्ही पाहिलाय प्रकार ते हॉफिस कसं फोडलंय त्या कसं कोयता लावला अरे राष्ट्रवादीचा उपाध्यक्ष पवार आहे विकास पवार त्याच्यावरती विविध पोलीस स्टेशनला विविध कालमांतर्गत गुन्हे दाखले तिथे वेळी ती माहिती घेतली त्याच्यावरती सात आठ गुन्हे दाखले असतील